गावी परतताना काळाचा घाला, बसची मोटरसायकलला धडक, दोघांचा जागीच मृत्यू. शहादा येथे कामानिमित्ताने गेले असताना गावाकडे परत जात असताना समोरून येणाऱ्या बसने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शहादा रस्त्यावर निमगुळ टाकरखेडा या दरम्यान घडली आहे. दरम्यान अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून फरार झाला असून या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला. धुळे जिल्ह्यातील निमगुळ टाकरखेडा या दरम्यान झालेल्या भीषण अपघातात मंगल आसराम भिल वय वर्ष तेवीस व पावभा भिल वय वर्ष बावीस असे मृत झालेल्या दोघांची नावे आहेत. दरम्यान खर्दे येथील मंगल भिल व पावभा भिल हे दोघेजण मोटरसायकलने कामानिमित्ताने शहादा येथे गेले होते. काम आटोपल्यानंतर गावी जाण्यासाठी निघाले होते. याचवेळी अपघात होऊन दोघांचा मृत्यू झाला आहे. मंगल भिल व पावभा भिल हे मोटरसायकलने शहादाकडून दोंडाईचाकडे येत खर्दे गावी येत होते. याचवेळी राज्य परिवहन महामंडळाची शहादा आगाराची बस दोंडाईचाकडून शहादाकडे जात असताना समोरून येणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यानंतर दोघेजण रस्त्यावर फेकले गेले. यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. दोघांनाही तातडीने दोंडाईचा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला होता. मोटरसायकलला धडक दिल्यानंतर बस चालक घटनास्थळी बस रस्त्यावर उभी करून फरार झाला. दरम्यान अपघातानंतर रस्त्यावर गर्दी जमली होती. मात्र घरातील दोन्ही कर्ते व्यक्ती गेल्याने कुटुंबावर मोठा आघात बसला आहे. तर गावात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान बस चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Shahada, Dhule.